गुड मॉर्निंग सर्वांना, स्वागत आहे Priyanka recipe चॅनलवर. तर आज आपण बनवतोय रवा आणि बेसन पिठाचा नाश्ता. एका कच्च्या बटाट्यापासून बनवते. तर मी सर्वात आधी एक बटाटा घेतला होता, त्याची साल काढून व्यवस्थित बारीक करून घेतलेला आहे किसणीने आणि स्वच्छ धुवून घेतला आहे. आता याच्या पाणी काढून घेऊ. हे बघा, मी बटाट्यातलं सर्व पाणी काढून घेतलं आहे. आता आपण साहित्य टाकून घेऊ. तर सर्वात आधी रवा, बेसन पीठ आणि काही भाज्या टाकून घेऊ. पत्ताकोबी, टोमॅटो, हिरवी मिरची बारीक कट केलेली आणि कोथिंबीर जास्त टाकून घेऊ. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मसाले पण टाकून घेऊ आपण. 1 चमचा लाल मिरची पावडर, हळद, थोडासा मसाला टाकून घेऊ आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊ. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं पाणी टाकून घेऊ आणि परत व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हे बघा, आपलं पीठ तयार आहे. मी आता 5 मिनटं ठेवून देते झाकून. हे बघा, आपलं पीठ व्यवस्थित झालेलं आहे. याच पद्धतीचं पीठ करून घ्यायचं आहे आपल्याला, जास्त पातळ पीठ करायचं नाही आहे. बघू शकतात, मी तावा ठेवून घेतला आहे गॅसवर आणि अगदी कमी गॅसवरच करायचं आहे आपल्याला. तेल टाकून घेऊ आपण. आता नाश्ता बनवून घेऊ. या पद्धतीने करून घ्यायचे आहे आपल्याला. हे बघा, या पद्धतीने तव्यात मस्त असा नाश्ता तयार करून घ्यायचा आहे. आता हे 2-3 मिनिटं आपण व्यवस्थित एक बाजू भाजू देऊ.
बघा आपले व्यवस्थित नाश्ता भाजला गेलेला आहे, एकदम क्रिस्पी भाजला गेलेला आहे, बघू शकतात. मी आता सर्व काढून घेते. हा बघा आपला नाश्ता तयार आहे. बघू शकता किती क्रिस्पी आणि किती छान झालेला आहे. बघा, बघू शकतात तुम्ही तुमच्या आवडीच्या चटणीसोबत खाऊ शकतात. आणि रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.